विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाची संपूर्ण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये अभ्यासक्रम, शिक्षणाचे अट, वयाचे अट संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. हे डिपार्टमेंट एकदम चांगले डिपार्टमेंट आहे. नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये ही जाहिरात आहे. शिपाई पदासाठी ही जाहिरात आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई गट ड ची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि दिनांक आजपासून अर्ज देखील सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज बघू शकता बावीस चार दोन हजार पंचवीस पासून तर दहा पाच पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता, म्हणजे दहा मे पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी फक्त वीस मे पर्यंत मुदत दिलेली आहे. फॉर्म कसा भरायचा याचा डिटेल्समध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल, तो नक्की बघून घ्यायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ अपडेट भेटेल. आणि सर्व मुलांचा एक प्रश्न आहे की ही परीक्षा टी सी एस घेणार आहे की I P P S, तर ही परीक्षा जी आहे ती I P P S company घेणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आता येतं वेतन श्रेणी, शिपाई गट ड चं वेतन श्रेणी इथं पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत एवढं असणार आहे. तर इथं बेसिक पंधरा आहे, परंतु स्टार्टिंग तुमचं पंचवीस हजार रुपये स्टार्टिंग पेमेंट तुम्हाला इथे भेटेल. आता एकूण जागा दोनशे चौऱ्याऐंशी आहे, आधीच मी सांगितलेले आहे. आता प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा इथे तुम्ही इथे बघून घ्यायची आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. आता तशा एकूण बघू शकता दोनशे चौऱ्याऐंशी या जागा आहेत. आता मुलांचा वेगवेगळा प्रश्न आहे की याच्यामध्ये वयाची अट काय आहे. वयाची अट देखील मी तुम्हाला सांगतो. जे या ठिकाणी अपंग आहेत त्यांच्यासाठी देखील जागा राखीव आहेत. आता शैक्षणिक पात्रता जर विचार घेतली तर बघू शकता किमान शैक्षणिक अर्हता तर माध्यमिक शालांत उत्तीर्ण, एस एस सी उत्तीर्ण, म्हणजे फक्त तुम्ही दहावी पास याच्यावरती फॉर्म भरू शकता. दहावी पास महिला, दहावी पास महिला आणि पुरुष म्हणजे मेल आणि फिमेल दोन्ही अर्ज करू शकत आहात. सर्व कॅटेगरींना चांगल्या प्रकारे जागा आहेतच. ठीक आहे. आता वयाची अट काय आहे, तर वयाची अट आता ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस, अठरा ते अडतीस वर्षापर्यंत मोठी संधी देण्यात आलेली आहे. सर्व उमेदवार अठरा ते अडतीस, महिला पुरुष, महिला आणि पुरुष सर्व फॉर्म भरू शकत आहात. आणि जर एस सी एस टी कॅटेगरीचे असेल, एस सी एस टीला पाच वर्षाची सूट आणि ओबीसीला तीन वर्षाची सूट अशा प्रकारे अर्ज करू शकतात. आता अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस वर्षापर्यंत एस सी एस टीचे उमेदवार फॉर्म भरू शकतात आणि अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस वर्षापर्यंत ओबीसीचे उमेदवार फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त याच्यासाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत हे फॉर्म भरू शकत आहेत आणि दिव्यांग उमेदवार पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आता विद्यार्थ्यांचा दुसरा प्रश्न आहे की फी किती आहे. ओपन ओपन म्हणजेच खुला प्रवर्गासाठी एकूण एक हजार रुपयाचं चलन असणार आहे आणि एस सी एस टी उमेदवार जर असेल तर नऊशे रुपयाचे चलन असेल. माजी सैनिक वगैरे असेल तर त्यांना या ठिकाणी येथे कोणत्याही प्रकारची म्हणजे फी असणार नाही, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे.
आता हे बघू शकता, उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. आता खूप मुलांचा जो फायनल एकच प्रश्न आहे की याच्यामध्ये अभ्यासक्रम काय आहे, तर या जाहिरातीमध्ये अभ्यासक्रम दिलेला नाही, तो वेगळ्या प्रकारे आलेला तुम्हाला बघायला भेटेल, परंतु शंभर टक्के अभ्यासक्रम सरळसेवेचा सारखाच असतो, ते देखील मी तुम्हाला सांगतो. इथे घ्या मराठी व्याकरण, इथे घ्या इंग्रजी व्याकरण, त्याच्यानंतर जी के जी के आणि करंट अफेअर्स इथे असणार आहे, हे देखील घ्या. आणि इथं गणित आणि बुद्धिमत्ता, जे I B P एसला टी सी एसला जास्त करून तुम्हाला फक्त बुद्धिमत्ता विचारली जाते, परंतु येथे तुम्हाला गणित देखील विचारले जाईल. येथे गणित गणित या ठिकाणी मॅथ इथे आणि रिझनिंगचा आर इथे लिहितो. तर या ठिकाणी बघू शकता तीस तीसचा पॅटर्न, तीस तीसचा पॅटर्न इथे बघायला भेटेल. प्रत्येक विषयाचे तीस प्रश्न विचारले जातील, एका प्रश्नाला एक गुण किंवा दोन गुण देखील असू शकतात, किंवा म्हणजेच शंभर, तुम्हाला एवढेच मार्क सांगतो, तुम्हाला शंभर मार्काची तुमची लेखी शंभर प्रश्नांची लेखी परीक्षा होईल किंवा एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा होईल, एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा होईल. तीस तीसचा पॅटर्न किंवा पंचवीस पंचवीसचा पॅटर्न इथे असेल. जर शंभर प्रश्न असतील तर काही वेळेस एका प्रश्नाला दोन गुण असल्यामुळे शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची तुमची लेखी परीक्षा होईल. याच्याबद्दल आता खूप मुलांचा प्रश्न आहे की याच्या नोट्स आपल्याकडे आहेत, तर शंभर टक्के याच्या चांगल्या I B P एसच्या नोट्स आपल्याकडे आहेत. चारही विषयांच्या म्हणजे चारही विषयांच्या नोट्स आपल्याकडे आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व विषय तुम्हाला भेटतील आणि सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये भेटतील. या नोट्स तुम्हाला फक्त किती रुपयामध्ये, तर फक्त एकशे साठ रुपयामध्ये चारही विषयांच्या नोट्स भेटतील. या नोट्स जर घ्यायच्या असतील तर तुम्हाला एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी एकशे साठ रुपयाचं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा. सर्व नोट्स पीडीएफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील आणि मुद्रांक व नोंदणी विभागाच्या नोट्स पाहिजेत असा मेसेज करायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.